काल निमगाव सावामध्ये रात्रीच्या वेळेस ड्रोन फिरत होते. लोकांमध्ये त्याबद्दल एक दहशतीचं वातावरण निर्माण झाले. बुवा याच्या मागे उद्देश काय आहे, बुवा हे ड्रोन फिरवून चोरीचा उद्देश आहे का, हे त्यांची कोयल काढायचा उद्देश आहे का, अजून काय वेगळा उद्देश आहे, असं ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. काल संध्याकाळी अकरा वाजता खंडोबा मंदिर परिसरामध्ये ड्रोन आल्यावर तिथल्या स्थानिकांनी आम्हाला फोन केले. आम्ही उठलो त्यावेळेस ते वर जवळजवळ तीन ते चार ड्रोन फिरत होते. ते जाधववाडीचा परिसर, बागवाडी, राजनी, निमगाव सावा, पाचपडाळ, पारगाव ह्या भागात एवढ्या चार पाच गावांमध्ये ते एका जागेवर ते उडीत होते. त्यांची जागा काही निश्चित कळालेली नाही आहे, परंतु त्याबद्दल लोकांमध्ये एक संभ्रम संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे.
पोलीस पाटील निमगाव स्वामी. अ, तर सदर रात्री मला अकरा साडे अकरा दरम्यान कॉल आले लोकांचे बऱ्याच, असं ड्रोन फिरतायत म्हणून. ते लक्षात आल्यावर मी अ, गेलो तसं तर माझ्या निदर माझ्या पण निदर्शनास आलं थोडेसे ड्रोन फिरण्याचे. तर मी तात्काळ ए पी I Mahadev Shelar साहेबांना फोन केला. त्यावेळेस ते अ, नारायणगावहून अ, निमगाव सावा येथे हजर झाले डायरेक्ट. तर त्यावेळेस ते आल्याच्या नंतर ड्रोन फिरणं बंद झालं. तर लोकांना माझी अ, हे विनंती आहे, तर ड्रोन फिरतात याच्यामुळे कुठेतरी अ, घाबरून न जाता फक्त आपण दक्ष राहणं गरजेचं आहे. घाबरून जाण्याचं काही कारण नाही.